येळ्ळूर ग्रामपंचायतीत झालेल्या बेकायदेशीर आर्थिक व्यवहारांविरोधात पुन्हा एकदा ग्रामपंचायत सदस्य आणि दलित संघटनांच्या वतीने जिल्हा पंचायतीला निवेदन देण्यात आले. एडीजीपी यांच्या आदेशाचे पालन न केल्याने आणि आठवडाभरात कोणतीही कारवाई न झाल्याने लोकायुक्तांकडे तक्रार करण्यासह रस्त्यावर उतरून आंदोलन करण्याचा इशारा यावेळी देण्यात आला. निवेदनात नमूद केल्याप्रमाणे अनुसूचित जाती जमातीच्या लोकांवर अन्याय झाला असून ग्रामपंचायतीमार्फत सत्तावीस कामांवर चाळीस ते पन्नास लाख रुपये बेकायदेशीरपणे खर्च करण्यात आले आहेत. या प्रकरणी वारंवार तक्रारी करूनही प्रशासनाने कोणतीही ठोस भूमिका घेतलेली नाही असा आरोप करण्यात आला. एडीजीपींनी जिल्हा सीईओंना पत्र देऊन पीडीओ आणि अध्यक्षांवर कारवाईचे आदेश दिले होते. मात्र आजपर्यंत जिल्हा पंचायत प्रशासनाने कोणतीही कारवाई केली नसल्याचे स्पष्ट करण्यात आले. यामुळे तात्काळ दोषींवर कठोर कारवाई करण्यात यावी, अन्यथा लोकशाही मार्गाने उग्र आंदोलन करण्यात येईल असा इशारा ग्रामपंचायत सदस्य आणि दलित संघटनांकडून देण्यात आला आहे.
अ, बेळगाव जिल्हा पंचायत सी ओ सरांना आम्ही येळ्ळूर ग्रामपंचायत तसेच गावकरी येळ्ळूर ग्रामपंचायतीमध्ये जो अठरा एकोणीसमध्ये जे काही कामं झाले असं दाखवून त्यावेळीचा जो फ्रॉड जो काही बिल काढायचा जो प्रयत्न आहे या संदर्भात अ, आज आम्ही सी एस साहेबांना भेटायला आलो. सी एस साहेबांना आम्ही भेटलं की या संदर्भात आम्ही जे काय अ, बेळगावमधून त्याचबरोबर कर्नाटका ए डी जी पींच्या माध्यमातून जी काय याच्यावरती कारवाई करा म्हणून जो आदेश गव्हर्नमेंटच्या माध्यमातून झालेला आहे या संदर्भात लवकरात लवकरचा आदेशाचं पालन करून त्याच्यावरती ॲक्शन घ्या म्हणून आपण ग्रामपंचायत अ, उपाध्यक्ष, सर्व सदस्य व गावकरी या ठिकाणी उपस्थित राहून आम्ही सरांना भेटलेला आहे. त्यांनी असं सांगितले की ताबडतोब आपण ह्याच्यावरती ॲक्शन घेऊ. तसंच त्यांनी डी एस वन सरांना पण भेटा म्हणून सांगितले, त्यांनाही आम्ही ही पूर्ण कल्पना दिलेली आहे. जी काय आज आम्ही गव्हर्नमेंट लेवल जी काही इन्क्वायरी झालेली आहे आणि या इन्क्वायरीतनं असं दिसून आलेलं आहे की जी काही त्यांच्यावर जे केलेली कामं असतील ती कामं चुकीच्या पद्धतीनं याच्यावरती चालू आहे. याच्यासाठी कर्नाटकाच्या ए डी जी पीने एस एस टीच्या माध्यमातून जी काही कामं झालेली असतील ती सगळी चुकीची आहेत असा आदेश दिलेला आहे. त्या पद्धतीनं जिल्हा पंचायत, तालुका पंचायतना पण त्यांना हे दिलेलं आहे. त्या पद्धतीनं आज ही क इन्क्वायरी या ठिकाणी चालू आहे. इन्क्वायरी झालेली आहे. जिल्हा पंचायतीच्या माध्यमातून फक्त त्याच्यावरती ॲक्शन व्हायची आहे. या संदर्भात आम्ही गावकरी या ठिकाणी उपस्थित राहून आम्ही साहेबा जिल्हा पंचायत सी ओंशी आम्ही भेट घेतलेली आहे.
काय सांगितलं तुम्ही?
सरांनी असं सांगितलं की तुमचं आम्हाला हे सगळं मिळालेलं आहे, त्या पद्धतीनं आम्ही ताबडतोब ह्याच्यावरती ॲक्शन घेऊ आणि ॲक्शन घेऊन जे कोण दोषी असतील त्या दोषींवरती कारवाई करू असं त्यांनी आम्हाला सांगितलेलं आहे.
या अगोदर सुद्धा कित्येक वेळा तुम्ही आंदोलन करण्याचा निर्णय घेतला होता, म्हणजे पत्रकार परिषद घेतली होती, मात्र ठोस भूमिका प्रशासनाने घेतली दिसत नाही.
अजून आम्हाला असंच वाटतंय की कुठंतरी चालढकल करतायत प्रशासन पण. बऱ्याच वेळा गेल्या जवळपास दोन वर्षापासून आम्ही हे प्रशासनाच्या माध्यमातून आम्ही वारंवार आम्ही प्रशासनाला आम्ही तालुका पंचायत, जिल्हा पंचायत असेल आम्ही सांगत आलेलो आहे. एस एस टीच्या माध्यमातून जी कामं झालेली नाही ती कामं झाली अशी दाखवून एस एस टीच्या माध्यमातून त्याच्यावरती कंप्लेंटसुद्धा झाली. मात्र कंप्लेंट होऊन त्याच्यावरती कायदेशीर कारवाई करा म्हटल्यानंतर सुद्धा अजून देखील तो गव्हर्नमेंटचा आदेश या ठिकाणी त्या गव्हर्नमेंटच्या आदेशाची अंमलबजावणी होत नाही झालेली आहे. अशा माध्यमातूनच आम्ही भेटायला आलोय. जर आम्हाला जर करता यांनी जर न्याय दिला नाही तर आम्हाला रस्त्यावर उतरून जिल्हा पंचायतकडे आम्हाला आंदोलन करावं लागेल, एवढी त्यांना आम्ही विनंती केलेली आहे. मात्र आम्हाला प्रशासनाला विनंती आहे तिथपर्यंत आम्हाला पोचवायला त्यांनी जाऊन देऊ नये, त्याच्या अगोदरच आम्हाला त्याच्यावरती न्याय द्यावा एवढंच आम्हाला प्रशासनाला विनंती आहे.
ನಾನು ಲಕ್ಷ್ಮಣ್ ಛತ್ರಣ್ಣವರು, येळ्ळूर ಗ್ರಾಮ ಪ येळ्ळूर ರಹಿವಾಸಿ, ದಲಿತ ಸಂಘಟನೆ ಮುಖಂಡರು. ಇಲ್ಲಿ ಇವತ್ತು ನಾವು ಸಿ ಒ ಸಾಹೇಬ್ರಿಗೆ ಭೇಟಿಯಾಗಕ್ಕೆ ಬಂದಾಗ ಇದ್ರ ಹಿನ್ನೆಲೆ ಇರೋದು ಏನು ಒಂದು ನಾವು ತಕರಾರು ದಾಖಲು ಮಾಡಿದ್ದೆವು. ನಮ್ಮ ಎಸ್ ಎಸ್ ಟಿ ದೌರ್ಜನ್ಯ ಕಮಿಟಿ ಇದು ವತಿಯಿಂದ ಇದರಿಂದ ಆಫೀಸ್ಗೆ ಎಸ್ ಪಿ ಸಾಹೇಬ್ರಿಗೆ ಈ ಎರಡು ಸಾವಿರ ಹದಿನೆಂಟು ಹತ್ತೊಂಬತ್ತನೇ ಸಾಲಿದಾಗ ಎಸ್ ಎಸ್ ಟಿ ಇದ್ರಾಗಿಂದ ನಾವು ಕೆಲಸ ಮಾಡಿದ್ದೇವೆ ಅಂತ ಹೇಳಿ ಹದಿನೇಳು ಹದಿನೇಳು ಸಾವಿರ ಹದಿನೇಳು ಲಕ್ಷ ಅರವತ್ತ್ಮೂರು ಸಾವಿರ ರೂಪಾಯಿ ಲಪ ಲಪಡಾಸೋ ಲೆಕ್ಕದಾಗ ನಾವು ಕಂಡು ಬಂದಿತ್ತು. ಪಂಚಾಯತಿ ವತಿಯಿಂದ ಅವರ ಫ್ರಾಡ್ಗೆ ಬೋಗಸ್ ಪೇಪರ್ ತಯಾರು ಮಾಡಿ ಈ ಜಿಲ್ಲಾ ಪಂಚಾಯತಿ ಮತ್ತು ತಾಲೂಕು ಪಂಚಾಯತಿ ಸಬ್ಮಿಟ್ ಮಾಡಿದಾರಂತ ಗೊತ್ತಾದ ನಂತರ ನಾವು ಅದ್ರ ಗ್ರಾಮ ಪಂಚಾಯತಿ ಒಳಗಿಂದ ಪ್ರತಿಗಳು ಏನು ಠರಾವ್ ಪಾಸ್ ಮಾಡಿದಾರ ಅದ್ರ ದಾಖಲಾತಿ ನಾವು ಜಿಲ್ಲಾ ಪಂಚಾಯತಿಗೆ, ಆಮೇಲೆ ನಮ್ಮ ದ- ದೌರ್ಜನ್ಯ ಕಮಿಟಿ ಆಫೀಸು, ಆಮೇಲೆ ಆ, ಪಂಚಾಯತ್ ರಾಜ್ ಆ, ಬೆಂಗಳೂರು ಇವ್ರ ಇವ್ರ ಆಫೀಸ್ ಸುದ್ದ ನಾವು ಈ ಈ ಪೇಪರೆಲ್ಲ ದಾಖಲೆ ದಾಖಲಾತಿ ಕೊಟ್ಟಿದ್ದೆವು.